नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi.
विदेशी दारू वाहतूक करणारे दोन युवक पोलिसांच्या ताब्यात, मोटरसायकलसह 56,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. उमरखेड डीबी पथकांची कारवाई. शहरातील चुरमुरा रोडकडे दोन युवक विनापरवाना विदेशी दारू वाहतूक करीत असल्याची गोपनीय माहिती डीबी पथकांना मिळाली असता मिळालेल्या माहितीवरून डीबी पथकातील दोन कर्मचाऱ्यांनी सदर दोन संशयितांना अडवून त्यांची पाहणी केली असता त्यांच्याकडे मोटरसायकल सहित एकूण 56,000 रुपयाचा विदेशी दारू असल्याचे आढळून आल्याने त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. निखिल राम पतंगे, पवन कन्नालाल जयस्वाल, दोन्हीही राहणार इवळेश्वर, तालुका माहूर, जिल्हा नांदेड असे विदेशी दारू वाहतूक करणाऱ्यांचे नाव असून दोघेही चुरमुरा रोडकडे जात असल्याचे गोपनीय माहिती डीबी पथकांना मिळाली. दोन्ही संशयित युवकांची तपासणी केली असता त्यांच्याकडे बॅगमध्ये मॅकडॉल नंबर 1, इम्पिरियल ब्ल्यू व किंगफिशर स्ट्रॉंग बियर असा एकूण 11,250 रुपयाचा दारू व हिरो कंपनीची मोटरसायकल 45,000 रुपये असा एकूण 56,250 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर दोन्ही इसमावर दारूबंदी कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, मधुकर पवार, संघशील टेंबरे, निवृत्ती महाळंकर, प्रफुल घुसे यांनी पार पाडले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास दिलीप चव्हाण हे करीत आहेत.